नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीयाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेचा अर्थ काय आहे आणि अक्षय तृतीया का साजरी केली जाते, यामागे कोणत्या कथा आहेत, अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे व अक्षय तृतीया पूजा विधी काय आहे हे जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदू कॅलेंडरच्या मुख्य तारखांपैकी एक म्हणजे अक्षय तृतीया. हिंदूसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखिती तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीयेचा अर्थ अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामाचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते, त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात आणि शुभ परिणामाचा प्रभाव कधीही संपत नाही. अक्षय तृतीयेचे महत्त्व. पवित्र त्रिमूर्तीमध्ये विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस हिंदू पौराणिक कथांमध्ये त्यांच्या महत्त्वासाठी पूजनीय आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवतो. हा दिवस बहुतेकदा परशुराम जयंतीशी जुळतो, जो भगवान विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुराम यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. या शुभ स्वरूपासाठी आदरणीय देशभरातील लोक या दिवसाने सादर केलेल्या संधीचा फायदा घेतात, विशेषतः सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करताना, जे एखाद्याच्या जीवनात समृद्धी आणतात असे मानले जाते. या प्रसंगी मौल्यवान धातू खरेदी करण्याची कृती एखाद्याच्या घराला आणि कुटुंबाला चांगले भाग्य देते असे मानले जाते. उत्सवामध्ये सामान्यतः यज्ञ, पूजा आणि दानधर्म यांचा समावेश असतो, ज्यामध्ये गरिबांना कपडे, अन्न आणि आवश्यक वस्तू वाटण्यावर लक्ष केंद्रित केले जाते, ज्यामुळे दिवसाचे शुभ परिणाम वाढतात आणि भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळतात. अक्षय तृतीया का साजरी केली जाते? अक्षय तृतीया हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा अतिशय पवित्र सण आहे. सर्व हिंदू तो मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीयेचा दिवस जैन धर्मासाठीही महत्त्वाचा आहे. आखिती तीजमागे अनेक हिंदू श्रद्धा आहेत. काही जण याचा संबंध भगवान विष्णूच्या जन्माशी जोडतात, तर काही जण भगवान श्रीकृष्णाच्या लीलाशी जोडतात. सर्व समजुती श्रद्धेशी संबंधित असण्यासोबतच खूप रोचक आहेत.
हा दिवस पृथ्वीचे रक्षण भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापर युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी अमर राहिले. परशुराम हे सप्तर्षीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणून म्हणूनच अक्षय तृतीया या परशुराम जयंती व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. अक्षय तृतीयेमागे हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला होता तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा श्रीकृष्णाला भेटायला आला. श्रीकृष्णाने देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते. तेच सुदामाने श्रीकृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्यांच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेले दानाचे महत्त्व वाढले आहे. चांगल्या हेतूने दिलेली प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्य वाटते. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादीचे दान करावे. या दिवशी छोट्या दानाचेही खूप महत्त्व आहे. असे असले तरी एका रंजक मान्यतेनुसार अक्षय तृतीयेला इलेक्ट्रॉनिक्स वस्तू देण्याचेही महत्त्व आहे. या दिवशी अनेक लोक पंखे, कूलर इत्यादी दान करतात. हा सण उन्हाळ्याच्या दिवसात येतो, त्यामुळे उन्हापासून बचाव करण्यासाठी उपकरणे दान केल्यास त्याचा फायदा होतो आणि देणगीदारांना पुण्य प्राप्त होते असा विश्वास आहे. हा दिवस सर्व शुभ कार्यासाठी उत्तम आहे. अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते. ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधीच संपत नाही, त्याचप्रमाणे रोजच्या लग्नातही पती-पत्नीमधील प्रेम कधीच संपत नाही. या दिवशी लग्न झालेले लोक जन्मापर्यंत एकत्र नांदतात. लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा, लग्नाचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभ कार्य देखील शुभ मानली जातात. या दिवशी अनेकजण सोने आणि दागिने खरेदी करतात. या दिवशी व्यवसाय इत्यादी सुरू केल्याने व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात.
प्राचीन काळी सद्गुणी आणि देव ब्राह्मणावर विश्वास ठेवणारा धर्मदास नावाचा एक वैश्य होता. त्याचे कुटुंब खूप मोठे होते, त्यामुळे तो नेहमी चिंतेत असायचा. एके दिवशी धरमदासांनी अक्षय तृतीयेच्या व्रताचे महत्त्व कोणाकडून तरी ऐकले की एक वैशाख शुक्ल तृतीयेला देवाची पूजा आणि नंतर स्नान. जेव्हा अक्षय तृतीयेचा सण आला तेव्हा वैश वैश्याने गंगेत स्नान केले आणि आपल्या पूर्वजांना प्रार्थना केली. अंघोळ झाल्यावर घरी जाऊन विधीप्रमाणे देव देवदेवतांची पूजा केली आणि ब्राह्मणांना भक्तिभावाने अन्न, सतू, तांदूळ, दही, हरभरा, लाडू, पंखा, पाण्याने भरलेली घागर घागरी, जव, गहू, गूळ, सोने, वेळू, साखर, अन्नदान, कपडे इत्यादी वस्तू दान केल्या. धरमदास यांच्या पत्नीने वारंवार नकार देऊनही कुटुंबियांची चिंता आणि म्हातारपणामुळे अनेक व्याधींनी ग्रासलेले असतानाही त्यांनी धार्मिक कार्य आणि दानधर्माकडे पाठ फिरवली नाही. हा वैश्य त्याच्या दुसऱ्या जन्मात कुशावतीचा राजा झाला. अक्षय तृतीयेच्या दानाच्या प्रभावामुळे तो खूप श्रीमंत आणि प्रसिद्ध झाले. श्रीमंत असूनही त्याचे मन धर्मापासून कधीच विचलित झाले नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही कथा ऐकल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे या कथेचे महत्त्व आहे. अक्षय तृतीया पूजा विधी काय आहे? चला तर मग पाहूयात. दिवसाची सुरुवात लवकर उठून पवित्र पाण्याने स्नान करून करा. अंघोळ करताना बादलीभर पाण्यात गंगाजलचे काही थेंब घाला. सूर्य किंवा सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. स्वच्छता केल्यानंतर या प्रसंगासाठी स्वतःला नवीन पोशाख घाला. थोड्या काळासाठी ध्यान करण्यासाठी शांत जागा शोधा, ज्याला ध्यान करणे म्हणतात. संपूर्ण पूजा मनापासून प्रामाणिकपणे करण्याची गंभीर प्रतिज्ञा किंवा संकल्प करा. पूजास्थळावर आणि पूजा चौकीवर पवित्र पाणी किंवा गंगाजल शिंपडा. चौकीला ताज्या पिवळ्या कापडाने झाकून त्यावर भगवान गणेश, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती ठेवा. मूर्तीची पूजा भगवान विष्णूच्या डाव्या बाजूला ठेवा. चौकीच्या उजवीकडे तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. एका कलश घ्या आणि त्यावर हळद लावा. सिंदूरने स्वस्तिक बनवा. कलशात पाणी भरा, त्यात कुंकू आणि हळद घाला. आत नाणी आणि तांब आंब्याची पाने ठेवा. त्यानंतर त्यावर एक नारळ ठेवा. चौकीवर कलश ठेवा. पूजा सुरू करण्यासाठी भगवान गणेशाचे आवाहन करा. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी फळे, फुले, अक्षत, कलाव आणि दक्षिणा अर्पण करा.
भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला माऊली, कुंकू, अक्षत आणि फुले अर्पण करून प्रार्थना करा. भगवान विष्णूला जैन अर्पण करा आणि देवी लक्ष्मीला सिंदूर लावा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मंत्राचा जप करा आणि नैवेद्य अर्पण करा. आरती करून आणि आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी प्रार्थना करून विधीची सांगता करा. अशा प्रकारे अक्षय तृतीयेची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.